नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज दिवस आहे सहावा आणि कलर आहे लाल. काल पांढरा कलर होता, पांढरा कलर साडी काय मी घातली नव्हती आणि आज लाल कलर आहे तर लाल कलरची साडी घातली आहे. ही जुनी साडी झाली आहे आता, तरी पण घातली आहे. नवीन साडी काय नाही लाल कलरची, त्यामुळं. तर कसं झालं तुमचं नवरात्र सगळ्यांचं, मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आमच्यात आज मला तूप करायचं आहे, दही साठलेलं आहे भरपूर, तूप करायचं आहे आणि यांची चालल्या गडबड मॅगी खायसाठी. तर आम्ही आता मॅगी काढलेली त्यातून बघितली आणि गोलूचं कसं चाललंय बघा, मॅगी उचलून घेतल्या आणि नुसता असं असते दमवायचं.
मसाला.
हातात कशी मॅगी घेऊन बसलाय बघा.
हो का, मी मसाला घेऊन बस.
हम्म, हिनं मसाला घेतलाय, ह्यात चुरा झाल्या, संपली मॅगी आणि आम्ही ही मॅगी वापरतोय व्हेज आटा, त्यामुळे काय अडचण येत नाही, रोज दिली मुलांना तरी.
आणि आज चुरा आहे चुरा.
तर आता मी भांड्या घेते इथलं आणि मॅगी करून देते पोरांना.
मी तर मी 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 मसाला टाकते.
हं, ठेवा
मी मी मी
कात्रीनं करू टाक. तर इथं डबा घेतलाय दह्याचा. काय झालं? तू मॅगी टाकली का नाही पातेल्यात? तू टाकली का नाही मॅगी पातेल्यात? ह्यात तू ठेवली का नाही मॅगी? दीदीला टाकू दे मसाला आता. तसं नाही करायचं गोल आगाव पण.
थोडा तू टाक, थोडा टाकते.
हां तसंच करूया. हं, कात्रीनं कापूया. कात्री कुठं पुढं आहे, कात्री जावा घेऊन या. तर आता ह्या तवलीमध्ये मी दही हलवते, का म्हणजे मिक्सरला मी कधी काढत नाही. तर मिक्सरला लोणी हलवायला म्हणजे दही दह्याचं लोणी करायला लागलं ना मिक्सरला, तर काय होतं माहिती आहे का, त्या मिक्सरच्या भांड्यात फक्त ते सगळं दही फिरत राहते पण लोणी काही लवकर येत नाही. त्यामुळं मी त रवीनं घुसळून लोणी काढते आणि ते बरं पडतं, लगे होतं पण. तर तुम्हाला पण मी दाखवते, जर माहीत नसेल तुम्हाला तर पारंपरिक पद्धत आहे, सगळ्याला माहीतच असते म्हणा रवीनं घुसळायची. तर मी आता मॅगी करायला ठेवते आणि लोणी करून घेते.
एक मिनिट. अजून नाही, अजून नाही. बाबा, अजून की. अजून नाही बाबाच्या. बाबाच्या अजून नाही. बाबाच्या अजून नाही. मसाला.
इथं मॅगी करत ठेवली आहे मी आणि तवलीमध्ये सगळं दही घेतलेलं आहे. आता ह्याचं लोणी काढायचं घुसळून.
तुम्ही बघू शकताय मॅगी पण इकडं झालेली आहे आणि मॅगी करायला वेळ किती लागतो तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे. आणि त्याच वेळात इथं लोणी पण आले बघा दह्याला आणि गोलू आमचा बसलाय गॅसजवळच. तर काय काळजी करायचं कारण नाही, कारण की मी असते जवळ गोलूच्या, त्यामुळं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही, नाहीतर कमेंट करचाल पोरगं गॅसजवळ बसले तरी लक्ष नाही. तर लोणी पण आलेलं आहे बघा किती भारी. आणि मिक्सरपेक्षा आहे ना हेच बरं वाटतंय लोणी काढायला, लगेच होतंय.
त्याला मागे ओके त्याला
झाले, गॅस बंद केला गोलूनं. तर आता आम्ही दोघांना पण मॅगी देते खायला. आणि हे जे लोणी आलंय ना ते लोणी ह्या पातेल्यामध्ये काढते आणि तापत ठेवते, तूप करायला ठेवते त्याचं. तर लोणी किती भारी आलं बघा, फक्त पाच मिनिटच लागलेत लोणी काढायला आणि एवढं भारी लोणी आले. जर हे दही फ्रीजमधलं असलं नाही तर लगेच एवढं पाच मिनटं पण लागत नाहीत. तर इकडं माझ्याकडे फ्रीज नाही, त्यामुळे मी दही बाहेरच ठेवते आणि बाहेर ठेवलं तरी पण त्याला कसे किती लोणी आले बघा भारी. जर फ्रीजमध्ये असलं तर मग काय विषयच नाही, एकदम घट्ट गोळा लो लोण्याचा होता दगडासारखा. आणि ते गोलू बसलाय लोणी हलवत आहे नाही. तू काय काय काम करतो सांग घरातली? अभिजात आमची काय सुद्धा काम करत नाही, नुसती दमवत असते मला, आहे नाही.
मी पण नुसती मॅगी कवत करताना करत्या की का हलवत्या.
हम्म, असं काम करतोय. आलं का लोणी?
अरे
आलं? बस बस झालं.
एवढं पाणी पाणी
उचापाट्या लागते त्या नुसत्या सगळ्या, सगळं करायचं असतंय. किती वेळा सांगितलं त्याला गॅस जवळ येत जाऊ नको, गॅस जवळ येत जाऊ नको, तरी ऐकत नाही माझं, ऐकत नाही जरासं ते. आता मी दोघांना मॅगी खायला देते आणि मॅगीचं सगळं पाणी आटले, काहीच पाणी राहिलं नाही मॅगी.
मला जास्त पाहिजे आहे मॅगी, जास्त पाहिजे मला,
द्यायची दोघाला पण समान द्यायची, जास्त कमी असं काय नसतं.
मला जास्त मलाही पाहिजे. मी हाताने खाला.
आता मॅगी तयार आहे दोघांसाठी. चमचम खाते, थोडं घेऊन देऊ का? चल चल येते. तर आता हे मॅगी तयार झालेली आहे. काय झालंय भांडाय? तू बघणार आहे ना तू?
मला मग
गोलूला मोबाईल पाहिजे त्यामुळे आलाय, हात धरलाय माझा गोल्यानं. चल, अरे मला मी व्हिडिओ कसा करायचा मग मोबाईल तुला देऊन? या मॅगी देते पुढं. कसं चाललंय बघा मोबाईलसाठी. तर इथं बसा टीव्ही बघा.
मला थोडा हलवू दे दे.
काय हलवायचंय? चमचा ते काय देत आहे?
द्यायचा मामा द्यायचा, आले मी लगेच. हा, तर बोलायला लागलाय मोबाईल मागाय मला, त्याला म्हणलं थांब मला व्हिडिओ करायचा आहे, मग तुला मोबाईल देते. तर आता हे लोणी मी काढून घेते आणि त्याला मोबाईल देते, कारण ती लय इतका दमवतोय ना नाही मोबाईल दिल्यावर. थोडा वेळच बघतो, फक्त पाच ते दहा मिनटं बघतोय, आलाच बघा मोबाईल घ्यायसाठी आला इथं. तर तो काय मला व्यवस्थित व्हिडिओ करून देणार नाही, त्यामुळे त्याला मोबाईल देते मी आणि लोणी काढून घेते. आता ह्या ताकातलं सगळं लोणी मी या पातेल्यामध्ये काढलं आणि गॅसवर ठेवले तूप करायला. तर याचं तूप एक नाही तुम्हाला दाखवते. माझ्याकडे एक फुलपात्र आहे, हे फुलपात्र आहे नाही अर्ध्याच्या थोडंसं वर फुलपात्र तूप निघतंय. पंधरा दिवसाचं दही आहे आणि दूध आमचं अर्धा लिटर आहे. आता मी तर सकाळचं जेवायला घेतलंय मी, म्हणजे सकाळचा नाश्ता माझा असतोय चपाती भाजीचा तो घेतलाय. आणि इकडं तूप पण उकळायला लागलेलं आहे, चमचा घालून ठेवलाय कारण की उचू जाऊ नये म्हणून. तर चला आता मी जेवून घेते आणि मग बोलते. तूप तयार व्हायला लागलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता फक्त मीठ टाकायचं आहे. मी गॅस बंद करते आणि थोडं मीठ टाकून ठेवते. आता इकडं आम्ही त्याच्या शाळेची तयारी झाली, डबा भरून ठेवलाय, वॉटर बॅग भरून ठेवली आहे इथं. तर आता तिला आंघोळ घालायची आणि शाळेत घेऊन जायचंय.